बुधवारी लावलेली ही रोपं ठरतात लक्ष्मी प्राप्तीचा आणि अपयशातून मुक्तीचा राजमार्ग. होय, वास्तुशास्त्रानुसार बागेतच नाही तर घरात देखील छोटी छोटी रोपटी लावली तर त्यांना पाहून मन शांत आणि प्रसन्न राहतं. हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालंय. त्यातही बुधवारी विशिष्ट रोपाची लागवड केल्यानं वास्तूची भरभराट होते असंही म्हटलं जातं. हा प्रयोग तुम्ही देखील तुमच्या घरी करून पाहू शकता. कारण निसर्गोपचार हा शब्द आपण ऐकलाय. या उपचार पद्धतीचे मूळ काय तर निसर्गाच्या सानिध्यात राहणं. तणावमुक्त जीवनासाठी हा पर्याय सुचवला जातो. परंतु शहरी धावपळीच्या जीवनात निसर्गाच्या सानिध्यात जाणं आपल्याला शक्य नसेल तर निसर्ग आपल्या घरी आणावा, तोही बाग बगीच्याच्या स्वरूपात. याबाबत वास्तुशास्त्राने सुचवलेले पर्याय तुम्हाला उपयोगी पडू शकतील, जेणेकरून तुमचं मन स्थिर राहील, शांत होऊन यशाचा मार्ग खुला होईल आणि लक्ष्मी प्राप्ती देखील होईल. तर पहिलं झाड आहे ते तुळस. होय, ज्या घरात दारात तुळशीचं रोप फोफावलं असतं, बहरलं असतं, असे घर म्हणजे प्रत्यक्ष तीर्थच. अशा घरात यमाचे दूत म्हणजे रोग रोगजंतू येत नाहीत. तुळशीचा गंध वाऱ्याने जिथपर्यंत जातो तिथपर्यंतच्या दाही दिशातील प्रदेश शुद्ध होतो, रोगजंतू विरहित होतो. तुळशीच्या आसपासची 2 मैलाची जागा गंगाजला इतकी शुद्ध आणि पावन होते. शिवाय हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालंय. म्हणून इतर कोणतंही रोप असो वा नसो, घरात किंवा दारात तुळस हवीच. तिला मध्यम सूर्यप्रकाश आणि पुरेसं पाणीही लागतं. थोडीफार मशागत केली की तुळस छान फोफावते. पण ही तुळस आपण बुधवार दिवशी लावली तर लक्ष्मी प्राप्ती नक्कीच होते असंही सांगितलं जातं. दुसरं महत्त्वाचं झाड आहे ते म्हणजे मनी प्लांट. वास्तुशास्त्रानुसार घराभोवती किंवा अंगणात, खिडकीत विविध प्रकारची रोपं लावली जातात, तर ती पाहून मन प्रसन्न राहतं. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरात, बैठकीच्या खोलीत, दिवाणखान्यात सूर्यप्रकाशाशिवाय टिकतील अशी रोपं लावण्यास सांगितली जातात. तो छोटासा कोपरा घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. याच पार्श्वभूमीवर फेंगशुईच्या माध्यमातून मनी प्लांट भारतीय अंगणात रुजू झालं. डोळ्यांना आल्हाददायक वाटतं, त्याला जास्त सूर्यप्रकाश लागत नाही. घरात बाहेर कुठेही ठेवू शकतो. मोठी कुंडीच हवी असं नाही. छोट्या बरणीत, बाटलीतही ते आकार घेतं. हे रोपसुद्धा बुधवारी लावल्यानं नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होते. त्यानंतर नागवेलीचं पान. नागवेलीची पानं अर्थात विड्याचे पान, त्याला धार्मिक कार्यात आणि आयुर्वेदात अतिशय महत्त्व आहे. सुपारी, चुना, कात, हिरवी पत्ती घालून केलेला विडा दोन्ही जेवणानंतर खावा. हा उत्तम बलवर्धक मानला गेलाय, परंतु त्याचे अतिसेवन वाईट आहे. ही पानं उष्ण असल्यानं सर्दी, खोकला, ताप यावर गुणकारी असतात. त्याची वेल फार सुंदर दिसते. या वेलीला फार सूर्यप्रकाश लागत नाही.
घरातही पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल अशा जागी नागवेलीचे रोप लावावे. वेलीला काठीचा आधार देत राहावा. बाकी फार मशागत करावी लागत नाही. त्याची वाढ भरभर होते. ते जितक्या वेळा खुडलं जातं तेवढ्या वेळा ते जास्त वाढतं. हे सुद्धा रोप बुधवारी लावल्यानं लक्ष्मी प्राप्तीस मदत मिळते. त्यानंतरचं झाड परिजाताचं. होय, परिजात ही भारतात उगवणारी एक औषधी वनस्पती मानली गेली. ह्याच्या फुलांचा सुगंध मनमोहक आहेच. परिजातकाचं झाड स्वर्गातून कृष्णानं पृथ्वीवर आणलं. याचा गंध जेवढ्या दूर पसरतो तेवढा परिसर सुगंधाने व्यापलेला असतो. तिथले वातावरण प्रसन्न राहते. साध्या मातीत पण ते पटकन रुजते, परंतु त्याला पुरेसा सूर्यप्रकाश मिळायला हवा. मग टपोऱ्या सुगंधी फुलांची बरसात व्हायला वेळ लागत नाही. म्हणून हे रोपसुद्धा बुधवारी आणायचं, कारण देवी लक्ष्मी या झाडाखाली वास करते असं सांगितलं जातं. आणि यामुळेच बुधवारी आणलेल्या आणि बुधवारी लावलेल्या झाडात घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो असं सांगितलं जातं. त्यानंतर केळाचं रोप. आपल्या घरात मोठी बाल्कनी असेल तर घरच्या घरीच केळाचं रोप लावू शकता. तसं शक्य नसेल तर ते आपल्या इमारतीच्या आवारात आवर्जून केळाचं रोप लावावं. ते अतिशय आल्हाददायक दिसतं, ते लवकर रुजतं. शिवाय केळीच्या पानाचा वापर सर्वांना करता येतो. हिंदू धर्मात केळीच्या खांबांना म्हणजे झाडांच्या खोडाला आंब्याच्या पानांच्या तोरणांप्रमाणेच शुभसूचक मानलं गेलंय. मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. लग्न, मुंज अशा शुभ कार्याच्या प्रसंगी प्रवेशद्वारावर दोन केळीचे उंच आणि पानं असलेले खांब रोवून त्याचं तोरण केलं जातं. या रोपाला किंवा झाडाला सुरुवातीचे 4 महिने थोडे जास्त लक्ष घालावे लागते, मशागत करावी लागते, पण नंतर मूळ धरल्यावर ते छान वाढतं. त्यानंतर हळदीचे रोप. हिरवेगार हळदीचे रोप घरातील हवा शुद्ध ठेवते. आपल्याला त्याच्या फुलापानांचा वापर करता येतो. थोडीफार जमीन असेल तर हळदीचे उत्पन्नही घेता येते, परंतु आपला उद्देश तो नसेल तरीही हळदीची मोठी हिरवी पानं आणि फुलं डोळ्यांना तजेला देतात. भरघोस वाढणारे हे रोपटे घराचा कोणताही कोपरा सहज आकर्षित बनवते. म्हणून बुधवार दिवशी आपण ही झाडं सुद्धा आवर्जून लावावीत. त्यानंतर गोकर्ण. गाईच्या कानासारखे दिसणारी फुले गोकर्ण. ती वेलीवर उगवतात. निळ्या आणि पांढऱ्या रंगाची असतात. बीज पेरलं तरी सहज रुजते आणि काही काळातच सुंदर फुलांनी आणि हिरव्यागार वेलीने रोपटे बहरून जाते. हिवाळा वगळता उर्वरित दोन्ही ऋतूंमध्ये भरपूर फुलं येतात. देवपूजेतही रोज या फुलाचा वापर होतो. तर या फुलझाडांचं महत्त्व धार्मिकदृष्ट्या सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जसं आधी सांगितलं की निसर्गोपचार हा शब्द आपण ऐकला असेल, पण या उपचार पद्धतीचं मूळ काय तर निसर्गाच्या सानिध्यात राहणं. तणावमुक्त जीवनासाठी हा पर्याय उत्तम सुचवला गेलाय. वास्तुशास्त्राने सुचवलेला हा पर्याय तुम्हाला नक्कीच उपयोगी पडू शकेल, जेणेकरून तुमचं मन स्थिर राहील, शांत होऊन यशाचे मार्ग खुले होतील आणि बुधवारी लावलेल्या या फुलझाडांमुळे लक्ष्मी प्राप्ती देखील होईल.
मग तुमच्याकडे यापैकी कोणतं झाड आहे आणि येणाऱ्या बुधवारी तुम्ही कोणतं झाड लावून इच्छिता? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.